हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे 16 सप्टेंबरच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य प्रिया ही तन्वी असल्याचं नाटक करते याचे पुरावे कसे शोधायचे याचा विचार करत असतात आणि ते डिस्कशन करत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रिया हे नाटक का करते हे आधी शोधायला पाहिजे सुरुवातीपासून. तेव्हा चैतन्य म्हणतो, म्हणजे 1.5 वर्षे झाली प्रिया रविराज सरांकडे राहायला आली तेव्हापासून शोधायला हवं. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, तेव्हाच सिनियरने तिला तन्वी म्हणून स्वीकारलं होतं, मला खात्री आहे. तेव्हाच प्रियाने स्ट्रॉंग पुरावे दाखवले असतील आणि हे पुरावे कोणते हे आपल्याला कळालं तर आपण क्रॉस चेक करून बघू शकतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, पण अर्जुन, याबद्दल आपणाला रविराज सर किंवा प्रिया हे दोघेच सांगू शकतात ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, प्रियाला हे विचारण्यात काहीच अर्थ नाही आणि सिनियरला सांगायची रिस्क आपण घेऊ शकत नाही. सिनियर आधीच प्रतिमा आत्याच्या मेमरीमुळे पूर्ण डिस्टर्ब आहे, त्याला तन्वीचं टेन्शन नको द्यायला. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन, आपणाला पुराव्याबद्दल कोण सांगणार? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, एक व्यक्ती आहे. तर चैतन्य म्हणतो, कोण? तेव्हा अर्जुन म्हणतो, सुमन काकू. मित्रांनो, आता इकडे सायली किचनमध्ये पालेभाजी निवडत असते. तेव्हा तिने ज्या वर्तमान पेपरवर भाजी ठेवलेली असते त्यावर जो लेख लिहिला आहे तो ती वाचत असते. त्यामध्ये पालेभाजी खाण्याचे 5 फायदे लिहिलेले असतात, मोबाईलचं व्यसनबद्दल लिहिलेलं असतं आणि मानसिक अस्वास्थ्यासाठी आजच मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या असंही लिहिलेलं असतं आणि ते सायली वाचते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की प्रतिमा आत्यांना मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन त्यांचा सल्ला घ्यायला हवा आणि सायली याच विचारात असते. तेव्हा अर्जुन सायलीला निघतो असं म्हणतो, पण सायलीचं लक्ष नसतं. तेव्हा कल्पना म्हणते, अरे थांब, डब्बा घेऊन जा अर्जुन. मग अर्जुन म्हणतो, नको, वेळ होतोय आम्हाला. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अरे एवढी काय घाई आहे, नवीन केस आली आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, जुनीच केस आहे, पण काही नवे मुद्दे मिळाले आहेत म्हणूनच आम्हाला लवकर जायचं आहे. मग कल्पना अर्जुन आणि चैतन्याला डब्बा देते. तेव्हा अर्जुन परत सायलीला निघताना बाय म्हणतो, पण सायलीचं काही लक्ष नसतं. मग अर्जुन गडबडीने ऑफिससाठी निघतो. मग कल्पना सायलीजवळ जाऊन म्हणते, सायली अगं अर्जुन तुला बाय करत होता, तुझं लक्ष कुठं आहे? तेव्हा सायलीचं पेपरमध्येच लक्ष असतं. हे बघून कल्पना म्हणते, अगं सायली एवढं काय वाचतेस तू? मग सायली लगेच तो पेपर घेऊन पूर्णाजींकडे जाते आणि म्हणते, पूर्णाजी हा लेख वाचा, यामध्ये काय लिहिलंय ते बघा. एखादी दुःखद घटना घडली तर माणसाच्या मनावर त्याचा खोल परिणाम होऊ शकतो. कधीकधी त्याची वाचाही जाऊ शकते आणि त्याच्या स्मृतीवर परिणामही होऊ शकतो. मित्रांनो, पूर्णाजीही लगेच म्हणतात, म्हणजे अपघातामध्ये प्रतिमाचं झालं तसं? तेव्हा मित्रांनो, इतक्यात प्रिया तिथे आलेली असते आणि हे ती ऐकते. आता सायली पूर्णाजींना म्हणते, हो अगदी तसंच, पण मानसोपचाराने ही समस्या सुटू शकते. असा व्यक्ती पूर्ण बरा होऊ शकतो आणि यावर खूपच संशोधन झालंय. तेव्हा कल्पनाही म्हणते, म्हणजे सायली, प्रतिमावर मानसोपचार झाले तर ती बरी होऊ शकते? तेव्हा सायली म्हणते, हो प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे आई. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, हे काय सुचलं हिला? प्रतिमाला जर सायकॅट्रिक्सची ट्रीटमेंट मिळाली आणि तिला हे सगळं आठवलं तर तिला कळेल की मी तन्वी नाही, मग मला जेलमध्येच जावं लागेल. मित्रांनो, आता पूर्णाजी सायलीला म्हणतात, खरंय गं सायली, माझ्या काय हे डोक्यातच आलं नाही बघ. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी, इतके दिवस त्यांना आपल्या घरात रुळायला वेळ द्यावा लागला ना, त्याची गरजच होती. पण आता पुढे जायला हवं. प्रतिमा आत्यांची वाचा, प्रतिमा आत्यांची स्मृती परत येण्यासाठी प्रयत्न तर करायलाच हवेत ना. तेव्हा कल्पनाही म्हणते, हो हो नक्कीच. आपण प्रतिमाला चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन जाऊयात. मित्रांनो, लगेच प्रिया रागाने म्हणते, अजिबात नाही, माझ्या आईला मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायला ती काही वेडी नाही. तेव्हा सायली म्हणते, प्रिया, मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणारे सगळे वेडे असतात हा गैरसमज डोक्यातून आधी काढून टाक. अगं मानसोपचार तज्ज्ञांची गरज आपल्यालाही भासू शकते, यात काय हरकत आहे? आपल्या शरीराला काही त्रास झाला तर आपण डॉक्टरांकडे जातोच ना, मग मनाला काही त्रास झाला तर मनाच्या डॉक्टरकडे जायला नको का? तेव्हा प्रिया म्हणते, मला आता एवढंच कळतंय, मी माझ्या आईला वेडी ठरवणार नाही. मित्रांनो, प्रिया रागातच असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तन्वी, सायलीला तसं म्हणायचं नाही. तेव्हा प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी, पण हिच्या या प्लॅनमुळे आईला किती त्रास होईल, मला याची भीती वाटते गं. तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी, अगं प्रतिमाचे डॉक्टर सगळ्यात चांगले डॉक्टर असणार आहेत. तू नको काळजी करू. हे बघ, तुला तुझी आई बरी व्हायला हवे ना? तेव्हा प्रिया म्हणते, हवे ना, म्हणूनच मला या सायलीने कोणते एक्सपेरिमेंट करायला नको आहेत. आई हळूहळू बरी होते ना, आपण जरा धीर धरूयात. आणि सायली, तुझ्या डोक्यातील हे नवीन खूळ काढून टाक. माझ्या आईबद्दलचे सगळे निर्णय मी आणि बाबा घेणार आहे, तू मध्ये पडू नकोस. मित्रांनो, मग प्रिया रागाने तिथून निघून जाते. हे बघून कल्पना म्हणते, तन्वीने भलतंच डोक्यात घेतलंय.
तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तिच्या वागण्याला काही धरबंधच उरलेला नाही. पण आपण मात्र फक्त प्रतिमाचाच विचार करू. सायली, तुझा निर्णय अगदी बरोबर आहे. आपण प्रतिमाला मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जाऊयात. नक्कीच त्याचा फायदा होईल. मित्रांनो, आता इकडे अर्जुन व चैतन्य सुमनला भेटण्यासाठी त्यांच्या घरी आलेले असतात. तेव्हा सुमन म्हणते, या या, तुम्ही आम्हाला सरप्राईज देण्यासाठी आलात का, की काही काम होतं? तेव्हा अर्जुन म्हणतो, तसं नाही, तुम्ही म्हणता ना नेहमी आम्ही सिनियरला भेटायला येतो, म्हणून आता आम्ही तुम्हाला भेटायला आलोय. तेव्हा सुमन म्हणते, हो का, छान, तुम्ही बसा, मी पाणी घेऊन येते. मग सुमन पाणी आणण्यासाठी जाते. तेव्हा मित्रांनो, चैतन्य म्हणतो, अर्जुन, नागराज काका कुठे दिसत नाही रे, तू विषय काढ हां. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो नक्की. इतक्यात सुमन पाणी घेऊन येते आणि त्यांना पाणी देते. तेव्हा सुमन म्हणते, तशी तुमच्या घरची खबरबात असते आम्हाला. भाऊजी मला किंवा यांना रोज फोन करतातच. तेव्हा अर्जुन हसतो आणि हो हो असं म्हणतो. चैतन्य म्हणतो, नागराज काका कुठे दिसत नाही काकू? तेव्हा सुमन म्हणते, ते बाहेर गेलेत. तुम्हाला चहा आणू की कॉफी? आणि उपमाही घेऊन येते. तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, हो हो चालेल. मग अर्जुन लगेच चैतन्यकडे बघतो आणि म्हणतो, नाही नको, अरे आपण गप्पा मारूयात ना. तेव्हा सुमन म्हणते, मलाही गप्पा मारायला आवडतात, पण माझं ऐकायला असतं कोण? तेव्हा अर्जुन म्हणतो, आम्ही आहोत की काकू. खरं सांगतो, आता खूप छान वाटतंय. बघा ना, प्रतिमा आत्या परत आली, तन्वीसुद्धा परत आली. इतकी वर्षे सिनियर किती टेन्शनमध्ये होता ना, पण आता तो टेन्शन फ्री झालाय. तो आता खूप आनंदी असतो. पण सुमन काकू, मी ना नेहमी एका गोष्टीचा विचार करतोय. सिनियरला कसं पटलं की प्रियाच तन्वी आहे ते? म्हणजे ती तन्वीच आहे, पण तन्वीने अशा काय गोष्टी दाखवल्या, म्हणजे पुरावे दाखवले की सिनियरला पटलं की तीच तन्वी आहे ते? मित्रांनो, आता सुमन शंकेने विचारते, तुम्हाला अचानक हा प्रश्न का पडलाय? काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा चैतन्य म्हणतो, प्रॉब्लेम काहीच नाही. मग अर्जुन सांगतो, काय आहे ना सुमन काकू, ज्या गोष्टी पाहून सिनियरला हे पटलं की तीच माझी तन्वी आहे, म्हणजे आपण त्याच गोष्टी प्रतिमा दाखवल्या तर कदाचित असं होऊ शकतं की प्रतिमा आत्याला पूर्वीचं सगळं आठवेल. म्हणजे सिनियर, प्रतिमा आत्या आणि तन्वी एकत्र येऊ शकतात ना? तेव्हा सुमन म्हणते, खरंच असं होऊ शकतं? मग अर्जुन म्हणतो, हो खरंच होऊ शकतं. तेव्हा सुमन म्हणते, बिचाऱ्या तन्वीला याचा खूपच त्रास होतो की तिची आई तिला जवळसुद्धा घेत नाही. तिचं नशीबसुद्धा बघ ना कसं आहे, आम्ही सगळे असूनसुद्धा तिला आश्रमात राहावं लागलं. प्रतिमा वहिनी तिला ओळखत पण नाहीत. तेव्हा चैतन्य म्हणतो, सुमन काकी, आमचे सगळे प्रयत्न तन्वीची ओळख पटावी यासाठीच आहेत ना? इतक्यात मित्रांनो लगेच अर्जुन चैतन्यकडे बघतो. मग चैतन्य म्हणतो, म्हणजे प्रतिमा आत्यांना तन्वीची ओळख पटावी यासाठीच आहेत आमचे प्रयत्न. तुम्ही मदत कराल का आम्हाला?
तेव्हा अर्जुन म्हणतो, काकू तुम्ही मदत करा ना आम्हाला. तेव्हा सुमन म्हणते, हो, तुमच्या प्रयत्नांना मी नक्कीच साथ देईन. मित्रांनो, आता इकडे सायली रविराज सरांना भेटायला आलेली असते. तेव्हा ती म्हणते, रविराज काका तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. तेव्हा रविराज सर त्यांच्या हातातील फाईल बाजूला ठेवतात आणि म्हणतात, हो बोल ना बाळा. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्यांना एका चांगल्या मनसोपचार तज्ज्ञाला दाखवलं तर कदाचित त्यांना पूर्वीचं सगळं आठवू शकतं. तेव्हा मित्रांनो, रविराज सर थोडा विचार करतात. तेव्हा सायली म्हणते, काय झालं काका, तुम्हाला माझं म्हणणं पटत नाही का? मी या बाबतीत आईशी व पूर्णाजींशी बोलले, त्यांनाही हे पटलंय. फक्त प्रिया याच्या विरोधात आहे. तिचं असं म्हणणं आहे की मी तिच्या आईला वेडी ठरवण्याचा प्रयत्न करते. पण रविराज काका, असं नाही हा, विश्वास ठेवा माझ्यावर. तेव्हा रविराज सर म्हणतात, सायली मला कन्व्हिन्स करायची काही गरज नाही बाळा. मनसोपचारांच्याबद्दल माझा काहीही गैरसमज नाही. शरीर निरोगी ठेवण्यासाठी जशी उपचारांची गरज असते ना, तशीच गरज मन निरोगी ठेवण्यासाठीही असते. तेव्हा हे मला कळतंय सायली. आता सायली म्हणते, रविराज काका या लेखमध्ये हेच सांगितलंय, आपण हेही उपचार घेऊ शकतो, यासाठी कोणताही कमीपणा घ्यायची गरज नाही. तेव्हा रविराज सर लेख वाचतात आणि म्हणतात, प्रतिमा अजूनही त्या अपघाताच्या धक्क्यातून बाहेर नाही आली. मी आणि तन्वी कसेबसे बाहेर आलोय. तिला खरंच मनसोपचारांची गरज आहे हे मला आधीच वाटत होतं, पण तिची परिस्थिती पाहून मी हे बोललो नाही. तेव्हा सायली म्हणते, तुम्हालाही असंच वाटतंय ना? तेव्हा रविराज सर म्हणतात, सायली बाळा, मी बघतोय ना, या घरात तू प्रतिमाची किती काळजी घेतेस. या घरात तूच तिचा आधार आहेस. मी बघतोय ना, खरं तर मीच तुझे आभार मानायला हवेत. तेव्हा सायली म्हणते, काय काका, एकीकडे बाळा म्हणताय आणि दुसरीकडे आभार मानताय. मी जरी प्रतिमा आत्यांची मुलगी नसले ना, तरी त्यांची सून बनून मी हे कर्तव्य पार पाडते. तेव्हा मित्रांनो, मग रविराज सर म्हणतात, आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. माझी एक मैत्रीण आहे सायकॅट्रिक्स, तिचा सल्ला घेऊया आपण. हे ऐकून आता सायलीही खूप खुश होते. आता इकडे सुमन सांगत असते, तन्वीने तिच्या लहानपणाचा फोटो दाखवल्यावर मला खूप छान वाटलं. माझ्या डोळ्यात पाणीच आलं. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर तिच्या लहानपणीचा चेहरा होता ना. तेव्हा अर्जुन आश्चर्याने बघत असतो आणि म्हणतो, हो ते तर आहेच काकू, पण अजून काय सांगितलं की अजून काय गोष्टी दाखवल्या की सिनियरला पटलं आणि कन्फर्म झालं की हीच तन्वी आहे ते? तेव्हा सुमन म्हणते, हो.
अर्जुन, तुझ्या वाढदिवसादिवशी पूर्णाजींनी तुझ्या गळ्यात एक लॉकेट घातलं होतं, तेव्हा ते बघून तन्वी यासाठी खूप रडली होती. म्हणून तू ते लॉकेट तन्वीला दिलं होतंस आणि त्यानंतर ते लॉकेट आम्ही थेट मोठ्या झालेल्या तन्वीच्या गळ्यातच पाहिलं आणि आमची खात्रीच पटली. तेव्हा चैतन्य म्हणतो, सुमन काकी, अजून काही आठवतंय का? तेव्हा सुमन म्हणते, नाही रे, पण भाऊजींना सगळे पुरावे माहीत आहेत, तुम्ही त्यांना विचारलं का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, त्यांना तुम्हीही काही सांगू नका. तेव्हा सुमन म्हणते, का? तर अर्जुन सांगतो, काकू, प्रतिमा आत्याच्या बाबतीत सिनियर खूप सेन्सिटिव्ह आहे आणि हे आमचे प्रयत्न आहेत आणि हे सगळे पुरावे बघून प्रतिमा आत्याला काही नाही आठवलं तर सिनियर खूप अपसेट होईल ना, म्हणून म्हटलं तुम्हीही काही सांगू नका. तेव्हा सुमन म्हणते, हो बरोबर आहे तुमचं. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे काकू, आता आम्ही निघतो. मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य जातच असतात, इतक्यात सुमन त्यांना थांबवते आणि सांगते, अरे तन्वीच्या उजव्या तळपायावर तुळशीपत्राची जन्मखूण आहे. परत आल्यावर ती पानांची जन्मखूण दाखवली होती तिने आणि मग काय प्रश्नच मिटला, मग आमची खात्रीच पटली. मित्रांनो, आता हे ऐकून अर्जुन खुश होतो, त्याला मोठा पुरावा मिळालेला असतो. मग सुमनला thank you म्हणतात आणि दोघेही निघून जातात. घरी आल्यानंतर अर्जुन आणि चैतन्य तन्वीच्या पायावरील जन्मखूणबद्दल बोलत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला खात्री आहे की प्रियाने ती जन्मखूण सगळ्यांना दाखविण्यासाठी काढली असणार आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो, म्हणजे आता आपण हे सगळं सिद्ध करू शकतो की प्रिया ही तन्वी नाहीच. पण यामध्ये एक छोटासा प्रॉब्लेम आहे अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे आता? तर चैतन्य म्हणतो, प्रियाचा तळपाय बघायचा कसा? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे. इतक्यात सायली येते आणि या दोघांना बघून म्हणते, तुम्ही आलात पण आज तर तुम्हाला खूप काम होतं ना ऑफिसमध्ये. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो, मी याला कान खेचत घेऊन आलो घरी. अरे घरी गणपती बसलेत ना आपल्या. मित्रांनो, आता सायली खुश होऊन म्हणते, छान केलं, हे घरी असले ना छान वाटतं. मित्रांनो, हे ऐकून लगेच अर्जुनचा चेहरा खुलतो आणि लगेच तो खुश होतो. तेवढ्यात सायलीच्या लक्षात हे येतं आणि सायली म्हणते, म्हणजे घरात सगळ्यांनाच छान वाटतं ना. मित्रांनो, अर्जुन आता खूपच खुश झालेला असतो. नंतर चैतन्य फ्रेश होण्यासाठी बाहेर जातो. तेव्हा सायली म्हणते, मी तुम्हाला फोन करणार होते सर. मी आणि रविराज काकांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. प्रतिमा आत्यांना आम्ही मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन जाणार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो छान आहे निर्णय, बेस्ट आयडिया आहे. तुम्ही सगळ्यांशी बोललात का? तेव्हा सायली म्हणते, हो सगळ्यांना पटले, पण प्रियाला नाही पटलं. तिचं असं म्हणणं आहे मी तिच्या आईच्या विरोधात जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला माहीतच होतं, ही खरी तन्वी असती ना अशी कधीच वागली नसती. तेव्हा सायली म्हणते, झालं तुमचं परत सुरू झालं तेच. मित्रांनो, मग सायली जबरदस्तीने अर्जुनला फ्रेश होण्यासाठी पाठवते. अर्जुन गेल्यानंतर सायली म्हणते, किती वेळा सांगितलं तरी यांच्या डोक्यातून हा विचार जातच नाही. आता उद्याच्या भागामध्ये प्रिया प्रतिमाला भेटण्यासाठी तिच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि तिला सांगते, आई तुला सायली वेडी ठरवणार आहे, ती तुला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे. आणि इकडे अर्जुनला त्याच्या रूममध्ये सायली झोपलेली असते तेव्हा तिच्या पायावरची तुळशीपत्राची खूण दिसते. तेव्हा त्याच्या लक्षात येतं, ही तर जन्मखूण तन्वीच्या पायावर होती. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये पुढे काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.